माझ्या हिंदू भावांना मी सांगतो, दांड्या असा त्याच्या जागेवर घाला की तो परत घरी वाकला नाही पाहिजे. एवढी गाण मारली, आवाजच गेला त्यांचा.
तर मंडळी, झालं नेमकं असं, भाजप आमदार नितेश राणे हे काल विदर्भ दौऱ्यावर होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंदू धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. नितेश राणे यांच्या सभेची आयोजकांनी जय्यत तयारी केली होती. अचलपूरमध्ये ठिकठिकाणी बॅनर लावण्यात आले होते. नितेश राणे हे भाषणासाठी उभे राहिले. त्यांनी भाषण सुरू केलं, परंतु काही वेळानंतर भाषण करत असताना त्यांचा आवाज पूर्णपणे बसला. आयोजकांनी पाणी आणून दिलं तरी आवाज निघेना. शेवटी त्याच आवाजात जय श्रीरामचा नारा लावला आणि त्यांना भाषण थांबवावं लागलं.
म्हणून हे दांडिया खेळत असताना आता येतील नवरात्राच्या टायमाला मोठे शाहरुख खान बनून भडवे येतील तुमच्या समोर. तुम्हाला त्या क्षणात कळलं का हिंदू नाहीये हा, माझ्या माता भगिनींना खोटं बोलून तिथे उभा आहे. माझ्या हिंदू भावांना मी सांगतो, दांड्या असा त्याच्या जागेवर घाला की तो परत घरी वाकला नाही पाहिजे. तरी एवढी गाण मारली, आवाजच गेला त्यांचा. ते भडवे मशिदीमध्ये बसून शिवाय घालत असतील.
यावरून आता ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी नितेश राणेंना डिवचलंय. कोणी केलं रे याच्यासोबत असं की याचा आवाज गेला? ज्यांनी याच्यासोबत तसं काही केलं त्याचा जाहीर निषेध, असं खोचक ट्विट करत त्यांनी नितेश राणे यांना डिवचलं.